कोश्यारी कमिटीच्या निर्णयाप्रमाणे तीन हजार रुपये आणि महागाई भत्ता, नऊ हजार किमान नऊ हजार रुपये पेन्शन. संघटित पेन्शन धारकांचा लढाऊ एकजुटीचा. गेले चौदा वर्ष एकही पैशाची पेन्शन वाढ न देणाऱ्या बेजबाबदार सरकारचा, बेजबाबदार सरकारचा. हक्काची पेन्शन वाढ, हक्काची पेन्शन वाढ, पेन्शन वाढ, पेन्शन मध्ये वाढ मिळून पेन्शन धारकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, पेन्शन धारकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, संघटित पेन्शन धारकांचा लढाऊ एकजुटीचा, पेन्शन धारकांचा लढाऊ एकजुटीचा. ई पी एस ninety five coalition कमिटीच्या संघटित लढाऊ एकजुटीचा. महाराष्ट्र राज्य श्रमिक महासंघाच्या लढाऊ एकजुटीचा. अरे पेन्शन वाढ आमच्या हक्काची, किमान नऊ हजार रुपये पेन्शन वाढ, प्रत्येक पेन्शन धारकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, हंगामी तीन हजार रुपये पेन्शन वाढ आणि महागाई भत्ता, संघटित पेन्शन धारकांचा लढाऊ एकजुटीचा. पेन्शन धारकांना पेन्शन वाढ नाही तर मोदी सरकारला पराभूत करा, पराभूत करा. पेन्शन धारकांना पेन्शन वाढ नाही तर मोदी सरकारला, मोदी सरकारला. पेन्शन वाढ ही आमच्या हक्काची, पेन्शन वाढ ही आमच्या हक्काची. किमान नऊ हजार रुपये पेन्शन वाढ पाहिजे, पेन्शन वाढ किमान नऊ हजार रुपये पेन्शन वाढ, पेन्शन वाढ आमच्या हक्काची, पेन्शन धारकांच्या लढाऊ एकजुटीचा. पाच मिनिटं शांत बसू.
तर नक्कीच आपण बघताय एकत्र आझाद मैदान इथे ज्येष्ठ नागरिक यांच्या पेन्शन वाढ संदर्भात आज इथे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे आणि आपण बघताय की ज्येष्ठ नागरिकही इथे पोहोचलेले आहेत. आपल्या विविध ज्या पेन्शन वाढ संदर्भात ज्या मागण्या आहेत गेल्या अनेक वर्षापासून त्याचा लढा ते देत आहेत आणि त्या संदर्भात आज इथे ह्या प्रकारे इथे एकजूट झालेले आहेत. तर आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांचे ज्या संघटनेचे अध्यक्ष आहेत आपल्याबरोबर थेट जुडलेले आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, आज आपण सर्व ज्येष्ठ नागरिक इथे जमलेला आहात, काय विषय आहे, काय मागण्या आहेत?
आज अखिल भारतीय ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या समन्वय समितीच्या वतीने देशभर ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या पेन्शन वाढीच्या प्रश्नाकरता आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच भाग म्हणून सर्व श्रमिक संघटनेच्या पेन्शन विभागावतीने आज आपण इथे आंदोलन आम्ही करतो आहोत. त्यातली प्रमुख मागणी आहे की किमान पेन्शन नऊ हजार आणि त्याला महागाई भत्त्याची जोड दिली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
दुसरं म्हणजे हे जे ई पी एस पेन्शनधारक आहेत त्यांची संख्या आता देशभरात पंच्याहत्तर लाख आहे आणि त्यांनी आपल्या सबंध आयुष्यामध्ये सेवा करून देशाचा विकास घडवलेला आहे आणि त्यांना आयुष्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये एक हजारच्या पेक्षाही कमी पेन्शन जवळजवळ वीस लाख कर्मचाऱ्यांना मिळते आहे निवृत्त, आणि जास्तीत जास्त पेन्शन पाच ते सहा हजार मिळते आहे. त्याच्यात भरीव वाढ केलीच पाहिजे आणि सरकारने, मोदी सरकारने खास करून याच्याबद्दल आश्वासन देऊन टाळा टाळाटाळ केलेली आहे टाळाटाळ केलेली आहे आणि त्याबाबत आम्ही आज निर्णय घेतलेला आहे की जी मोदी सरकारने आमची जी फसवणूक केलेली आहे त्या विरोधात देशातला पंच्याहत्तर लाख पेन्शनर आणि त्यांचा कुटुंबीय येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमची पेन्शन वाढ नाकारणाऱ्या मोदी सरकारचा पराभव करण्याचा निर्णय आज आम्ही आज जाहीर करतो आहोत.
थांबा जरा.
जर पेन्शन वाढ नाही तर बीजेपी मोदी सरकारला मतदान नाही, हा आमचा देशपातळीवरचा निर्णय आहे, निर्धार आज आम्ही इथे व्यक्त करतो आहोत आणि ते आंदोलन आज आम्ही करत केलेलं आहे.
किती ज्येष्ठ नागरिक इथे जमलेले आहेत आणि कुठून कुठून आलेले आहेत?
आज हे फक्त मुंबईपुरते आहेत आणि मुंबई उपनगरातून आलेली मंडळी आहेत. आमचा सगळ्या जिल्ह्यामध्ये आज संबंध महाराष्ट्रातला नाही, देशामधले जे आठशे छत्तीस जिल्हे आहेत त्या आठशे छत्तीस जिल्ह्यामध्ये आज आज कार्यक्रम आहे आणि देशातल्या सगळ्या राजधानीत कार्यक्रम चालला आहे. आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत पाच एक लाख कामगार, निवृत्तधारक, वेतनधारक आज आज दिवसभर आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
एकंदरीत उदरनिर्वाह ज्येष्ठ नागरिक कसे चालवतात? आपण बोललात की एकीकडे महागाई वाढली आहे आणि कुठेही अजून पेन्शन भत्ता वाढलेला नाहीये, तर महागाई आता तर कमी झालेली आहे, आता गॅस सिलेंडर भाव कमी झाले असंही सांगण्यात येत आहे, तर आपण बोलताय.
नाही नाही, कारण मुळातलं भाग अशी आहे की पेन्शन जी ते देत आता जी आम्हाला तुटपुंजी देत आहेत तीच मुळात आमच्या रकमेची आहे. आमची मुद्दल एट पॉईंट थ्री थ्री काढून घेतात आणि त्यातनं पेन्शन देतात, ती मुद्दल आम्हाला परत कधी मिळत नाही. आणि उलट त्याचं व्याज जरी जर बाजारभावाने दिलं बँकांच्या तरीसुद्धा आम्हाला काही प्रमाणात पेन्शन वाढेल, ती तर आमची फसवणूक केलेलीच आहे. आणि ही जे निवडणुकीच्या तोंडावर शंभर दोनशे रुपये सिलेंडरची भा भाव कमी जास्त होणे यांना काही जीवन चालत नाही. ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, यांना कुठल्याही प्रकारच्या आरोग्य सुविधा नाही आहेत, त्या आरोग्य सुविधा दिल्या पाहिजेत ही मागणी आहे. त्यांच्या गोळ्यांचा खर्च सुद्धा निघत नाही आहे. मग ज्यांनी आपल्या हयातीमध्ये देश उभा केला हे कोण आहेत सगळे? बी एस टीचे कामगार आहेत, गिरणी कामगार आहेत, फॅक्टरीतले कामगार आहेत, सहकारी उद्योगातले कामगार आहेत. हे असे असे बाजारबुणगे नाही आहेत ज्यांनी हा देश घडवलेला आहे आणि त्यांना तुम्ही फसवलेलं आहे. पंच्याण्णव साली तुम्ही आमची मुद्दल काढून घेऊन जी पेन्शन दिली ती आमची फसवणूक केलेली आहे. आणि ह्या वाढत्या महागाईमध्ये काहीही त्यांचं होत नाही आहे, उलट कुटुंबाची ओढाताण होते. आणि ज्या ज्या मुलांवर ते अवलंबून आहेत ते मुलं आज जर कामगारांची संख्या बघितली तर ऐंशी टक्के असंघटित आहेत, त्यांना सुद्धा तीस चाळीस पंचवीस हजाराच्या आत पगार आहे. म्हणजे इच्छा असून सुद्धा आई वडिलांचा उपचार करता येत नाही, त्यांना सांभाळता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि अजिबात त्याच्यातनं नाही, तो आमचा निर्णय आहे की मोदी सरकारचा पराभव करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
नक्की आपण इथे महिला आहेत, थोडक्यात त्यांच्याकडनं पण मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, तेही ज्येष्ठ महिला आहेत, तर त्या घर कसं चालतं? थोडक्याच्या ज्या पेन्शन ह्याच्यामध्ये घर चालतं का?
थोड्या पेन्शनमध्ये काय घर चालणार? आता आमचं वय झालं आहे फिफ्टी सिक्स. फिफ्टी सिक्स वयामध्ये आम्ही आता कुठे आम्हाला काम बघायला गेलं तर आम्हाला काम पण मिळत नाही. आणि त्या सतराशे रुपयामध्ये आम्ही काय करणार? कधी औषधं लागली तर मुलांकडे मागावं लागतं. मुलं म्हणतात, मम्मी आम्हालाच आमच्या पुस्तकांचा खर्च नाही जमत, आमच्या घराचा खर्च नाही जमत, मग काय करणार? मग कुठेतरी व्याजाने मागायला गेलं तर ते म्हणणार तुम्ही कुठे कामाला जाता? नाही जात. मग ते लोक पण देत नाही. मग गप्प बसावं लागते. कधी गोळ्या मिळतात, कधी गोळ्या नाही मिळत, कधी घरामध्ये रेशन असते, कधी घरामध्ये रेशन असते. मोदीने काय ते दोन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू देऊन त्याच्यामध्ये काय महिना जातो?
कठीण आहे का चालवणं?
हा, कठीणच आहे. आणि काय काय केलं पाहिजे बोलतो, आम्हाला जी आमची मागणी आहे तेवढी पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे, नाहीतर मग काय तो हक्कच नाही मिळत आम्हाला.
काय केलं नक्की पेन्शन वाढ झाली पाहिजे. महिला इथे आहेत आपल्या बरोबर. घर चालतं का?
नाही चालत सर. मला एकच हजार पेन्शन आहे, तर घरकाम करते, काय पुरत नाही, काहीच नाही नक्की.
नाही होत. नाही होत.
आणि मीटर बिल साधं भरू शकत नाही आपण, एवढा प्रॉब्लेम आहे.
अच्छा, नक्की ते ज्येष्ठ नागरिक आहेत. थोडक्यात मी त्यांच्याकडनं थोडक्यात जाण जाणण्याचा प्रयत्न करतोय, कसं चालतं उदरनिर्वाह, कसं चालतं?
हो, काहीच चालत नाही. आता माझ्या बायकोला बाराशे रुपये गोळ्या लागतील, अकराशे रुपये पेन्शन मिळते. कसं चालवायचं त्यांनी ते सांगायचं.
काय काय सांगाल, कसं चालतं?
नाही नाही, चालत नाही. ॲक्च्युली आमची हालत फार वाईट आहे. मोदी साहेबांनी आम्हाला फसवलेलं आहे. दहा वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही तीन हजार पेन्शन आणि तुझा डॉक्टरचा खर्च देऊ. मोदी साहेबांनी दिलेलं नाही आहे. आमची आता मोदी साहेबांना आम्हाला कंटाळा आलेला आहे. आमच्या आमचं संपूर्ण त्यांनी संसार बिघडवलेला आहे. आमच्या पेन्शनच्या मिळल्या हजार रुपयामध्ये दोन हजार गोळ्या आणि आम्हाला पेन्शनच्या बाबतीत काही सहानुभूती राहिली नाही आहे. त्र्याण्णव तेरा साली बोलले होते आमचं सरकार आलं तर मी तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन देईन. दहा वर्षात त्यांनी आमचं काहीच केलेलं नाही आहे मोदी साहेबांचं. आमच्या कामगारांच्यामध्ये मोदी साहेबांमध्ये फार मोठा असंतोष आहे. मोदी साहेबांवर आम्हाला सहानुभूती काय लागलेली नाही आहे आमची.
तुम्ही काय सांगाल, आता परत एकदा मोदी साहेब आलेले आहेत, आपण बघताय ज्या राज्यात निवडणूक झाल्या होत्या त्याच्यातून ते तीन चार जागेवरती निवडून परत एकदा आलेले आहेत, काय सांगाल?
त्यांनी आत्ता राम मंदिराचा जो मागे मुद्दा होता मागच्या इलेक्शन तो आता बाजूला करून गॅस सिलेंडर किंवा इतर काही गोष्टी त्याच्या बाबतीत त्यांनी आता जे श- शेतकऱ्यांना किंवा कामगार असतील यांना आमिष दाखवण्याचं काम केलेलं आहे. पण <clears throat> प्रत्यक्षात काय देतील न देतील, कारण मागे आजच्या दिव दिनाचा वादा करून कामगारांना पंधरा लाख रुपये देतो बोलले होते प्रत्येक खात्यात, त्याच्या बाबतीतही काही दिलेलं नाही. आणि कामगारांना किमान पेन्शन जे काय म्हणजे हे सरकार याने पण आता आमच्या सहकार्याने उल्लेख केल्याप्रमाणे जे काही जावडेकर होते त्यांचे प्रवक्ते त्यांच्या पक्षाचे, त्यांनी दोन हजार तेरा ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर तीन हजार रुपये पेन्शन, हंगामी तीन हजार रुपये पेन्शन आणि तिला महागाई भत्ता देऊ. जर ती पेन्शन आम्हाला दिली असती तर आज किमान सात हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळाली असती आणि हे कसं बसं जीवन आम्हाला पुढे नेता आलं असतं. बाकी काही नसतं करता आलं तर किमान दोन वेळेचं बेसन भाकरी तरी खाता आली असती किंवा चटणी भाकरी तरी खाता आली असती. पण या सरकारचे धोरण फक्त सरकार बोलतंय कामगार, कष्टकरी आणि शेतकऱ्याच्या बाजूला, पण प्रत्यक्षात काय दिलं जात नाही. आज जरी दोनशे रुपये त्या सिलेंडरचे कमी केले असतील तर काँग्रेसचं आणि जे काय पूर्वीचं सरकार होतं मोदी सरकारच्या पूर्वी, त्यावेळी चारशे पावणे चारशे रुपयाला स-, सिलेंडर होतं. आज अकराशे सव्वा अकराशेवर ने-, नेऊन ठेवलं आणि ते इलेक्शन पुढे ठेवून फक्त दोनशे रुपये कमी केलं, म्हणजे याचा अर्थ महागाई कमी केली अशी नाहीये, तर या कामगाराची एका प्रकारे फसवणूक केली अशी सगळ्याच जनतेची.
तर आपण बघताय की इथे ज्येष्ठ नागरिक आपल्या आपल्या ज्या व्यथा आहेत त्या कुठेतरी मोदी सरकारपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करतायत. ज्या ज्या त्यांनी सांगितलेलं होतं ते कुठेतरी पूर्ण अजून झालेलं नाही असं यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच कुठेतरी मनात खंत आहे, पण एकंदरीत मोदी सरकार ह्यांच्याकडे लक्ष देईल का, ह्यांचे प्रश्न मार्गी लागतील का? कारण की उदरनिर्वाह चालवणं कठीण झालेलं आहे. एकीकडे ज्या प्रकारे ज्या महागाई वाढतायत, ज्या गोष्टी जीवनावश्यक गोष्टी आहेत, दवा असेल, गोळ्या असेल, त्याही घेणं खूपच महाग पडतंय. आपण बघताय ते हातावर काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याही घरामध्ये मुलं त्यांच्याकडे लक्ष देत नाहीये, अशा प्रकारेही सांगितलं जातं. आणि मुलं एकंदरीत स्वतःचं शिक्षण करणार का, यांना पैसे देणार, हा कुठेतरी प्रश्न त्यांच्यामध्ये निर्माण होतोय. आणि कुठेतरी जे पगार जसा हवा असतो, वेतन जसे हवं असतं तसे नसल्यामुळे घर खर्च चालवणंही कठीण झालेलं आहे, युवकांना असो या ज्येष्ठ नागरिकांना असो. तर अशामध्ये मोठा प्रश्न कुठेतरी या सर्वांमध्ये उपस्थित झालेला आहे. तर ह्याकडे कशा प्रकारे आता मोदी सरकार पाहते आणि ह्यांना दिलासा भेटतोय का, ह्याकडेच आता या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणूनच आज इथे आझाद मैदान इथे यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. तर आपण थोडक्यात ह्यांच्याकडनं अजून जाणण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल थोडक्यात?
आता हे बघा, हा डोळ्याचा माझा आहे, ह्याला पण मोदी सरकारने जी एस टी लावली आहे. म्हणजे तुम्ही औषधाला पण जी एस टी लावता. हो, आता सर्वांनी सांगितलं आहे की अच्छे दिन अच्छे दिन कधी येणार? आणि तुम्ही काही म्हटलं तरी पाच राज्यात सत्कार आलं नाही आहे, आलं असेल तर फसवून. आणि जरा आकडेवारी बघा, त्यांना चाळीस टक्के मतदान काँग्रेसला मिळालेलं आहे. असं नाही आहे की मोदीने आले म्हणून त्यांना काही ना का त्यावेळी दोनशे रुपये सिलेंडर कमी का निवडून झाल्यानंतर ताबडतोब पैसे वाढवलेले आहेत. म्हणजे कोणाकोणाची किती किती फसवणूक करता हो. आणि आता आमची मागणी नऊ हजार, कमीत कमी नऊ हजार डी एस मिळालेच पाहिजे आमच्या स्वतःच्याच. तुम्हाला आकडा सांगतो वाटलं, दोन लाख लाख ऐंशी हजार करोड हे आमचे जमा आहेत आणि त्याच्यावर व्याज, तो व्याज परत ऐंशी हजार कोटी अनक्लेमेड आहेत. म्हणजे कोण मेला कोण झाला त्यांचे पण पैसे कोणाकडे गव्हर्नमेंटकडे आहेत. असे आमचे पैसे आम्ही मागतो, तुमच्या खिशातले मागत नाही आहोत. अशा परिस्थितीत आम्हाला तुम्ही नऊ हजार कमीत कमी, आणि सर्व सुप्रीम कोर्टाने पण निर्णय दिलेला आहे. निर्णय असा राजस्थान, केरळ सगळ्या कोर्टाने निर्णय दिला आहे. आम्ही मागत नाही, भीक मागत नाही, आमचे आम्हाला पैसे आम्हाला इज्जताने.
तर नक्की आपण बघताय की भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. ह्याच ह्याचमुळे आज आझाद मैदान इथे हे ज्येष्ठ नागरिक आपल्या ज्या पेन्शन दरवाढी संदर्भात इथे मोदी सरकार यांच्याकडे मागणी करत आहे आणि कशा प्रकारे आता यांना उत्तर आणि कशा प्रकारे यांचे प्रश्न मार्गी लागतील याचकडे आता या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर आपल्याला काय वाटतंय तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. अगर बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा prabhavshali news.